N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada येथे सिद्धार्थ नगरातील नागरिकांचा आक्रोश, काही काळ वाहतूक ठप्प. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात प्रॉमिस डे साजरा, कमी वजनाच्या बालकांना नवे जीवन. जय-टेक फिएस्टा दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय तांत्रिक महोत्सव दोंडाईच्यात उत्साहात संपन्न. शिवकथा भक्तांसाठी सेवा हे नागरिकांचे नैतिक कर्तव्य, कृषी उत्पन्न बाजार सभापती अभिजीत पाटील. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष स्थापन, स्वतंत्र टीम सज्ज. नाकाबंदी मोहिमेत बारा आरोपी जेरबंद, शस्त्रसाठा आणि विदेशी मद्य जप्त. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील टाउन हॉल ते वीज वितरण कंपनी व आझाद चौक मार्गे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था आणि अवजड वाहनांची वर्दळ यामुळे संतप्त झालेल्या सिद्धार्थ नगरातील नागरिकांनी रास्ता रोको केला. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. डामरखेडा पूल बंद असल्याने अवजड वाहने नवीन पिंगाणे पुलाचा वापर करून आझाद चौक मार्गे शहरातून धावू लागली आहेत. यामुळे रस्त्याची दुरवस्था झाली असून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. काही दिवसांपूर्वी या मार्गावर पपई वाहून नेणारा ट्रक पलटी झाला होता. यावेळी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी घटनास्थळी धाव घेत नागरिकांची समजूत घातली. नागरिकांनी अवजड वाहनांसाठी शहरातून मार्ग बंद करण्याची मागणी लावून धरली. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक कांबळे यांच्या आदेशानुसार अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली. मात्र अद्याप काही वाहने सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. दरम्यान अवैध मार्गाने शहरातून अवजड वाहने सोडण्यासाठी पैशांची देवाणघेवाण होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
मी मुनेश जगदेव, सिद्धार्थनगर येथील रहिवासी असून सिद्धार्थनगर हे shahada शहराचं मध्यवर्ती ठिकाण आहे. सिद्धार्थनगरला लागून अनेक मोठ्या वस्त्या आहेत, ते जवळच लागून अनेक शाळाही आहेत, लहान पोरं ये जा करतात, पण तरी प्रशासनाचं वाहतुकीवर लक्ष नाही. इकडनं जड वाह अवजड वाहतूक अ, बसेस या कायम वाहतूक करत राहतात, कायम वाहत राहतात. आत्तापर्यंत अनेक जणांना जखम झाली आहे, इजा झाल्या आहेत, लहान लहान पोरांना जखमा झाल्या आहेत, कित्येक घरांना नुकसान झालं आहे, कित्येक किराणा दुकान आहेत त्यांना नुकसान झालं आहे. आणि कोणी त्यांना बोलायला गेलं ते उलट शिवीगाळ करता. आज सकाळी एक लहान बालकाला बसवाल्याने गाडी ठोकली. त्या लहान बालकाची आई बोलायला गेली तर बसवाल्याने उलट त्या त्या महिलेला घाण घाण शिवीगाळ केली. त्याच्या विरोधात आम्ही आज रास्ता रोको केला होता. प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंटला आमची विनंती आहे की जड वाहतूक सहित बसेसही या रस्त्याने वाहतूक बंद करावी.
Bureau report, N D T news. Nandurbar जिल्हा रुग्णालयात प्रॉमिस डे उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त गेल्या वर्षी नऊशे ग्रॅमपेक्षा कमी वजनाने जन्मलेल्या तीन बालकांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. बालरोग तज्ज्ञांच्या प्रयत्नांनी या बालकांचे वजन आता सात ते आठ किलोपर्यंत वाढले असून ते पूर्णतः सुदृढ आहेत. या बालकांवर बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण पाटील, डॉक्टर कृष्णकुमार वडवी आणि डॉक्टर रणजित पावरा यांच्या पथकाने उपचार केले. या यशस्वी उपचारांमुळे पालकांचा आनंद गगनात मावेनासा झाला. जिल्ह्यातील भौगोलिक परिस्थिती आणि कुपोषण लक्षात घेता ग्रामीण भागातही नवजात अर्भक कक्ष सुरू करण्यात येईल, अशी माहिती अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी यांनी दिली. Bureau report, N D T news. Shri Jaykumar Rawal institute of technology Dondaicha येथे संगणक शाखेच्या वतीने आयोजित जयटेक फेस्टा दोन हजार पंचवीस हा राज्यस्तरीय तांत्रिक महोत्सव दिमाखात संपन्न झाला. या महोत्सवात विविध तांत्रिक स्पर्धा आणि खेळांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष आर बी जमादार यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून doctor K D Girase, doctor Ghanshyam Chavan, agriculture कॉलेजचे प्राचार्य आर बी राजपूत, नर्सिंग कॉलेजच्या प्राचार्य लीना बुंदके यांची उपस्थिती होती. या महोत्सवात technical quiz, N F S car racing game, poster सादरीकरण, क्विज बॅटल, ब्लाइंड सी अशा रोचक आणि कौशल्यवर्धक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले.
कार्यक्रमाला अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी एम पटेल, उपप्राचार्य बी डी गिरासे तसेच प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि महोत्सवाचा आनंद लुटला. विजेत्यांना आकर्षक बक्षिसांनी गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संगणक विभागाचे सर्व प्राध्यापक व प्राध्यापिकांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या तांत्रिक कौशल्याचे कौतुक केले आणि भविष्यातही अशा उपक्रमांचे आयोजन करण्याचे आवाहन केले. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल व संस्थेचे विकास अधिकारी आर टी गिरासे यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. Bureau report, N D T news. आंतरराष्ट्रीय कथाकार पंडित मिश्रा यांच्या एक ते पाच एप्रिल दरम्यान होणाऱ्या शिवकथेसाठी लाखो भक्त येणार असून त्यांच्या सेवेसाठी shahada तहसील कार्यालयासमोर जागेवर स्वच्छता व मंडप उभारण्याचे काम सुरू करण्यात आले. या पाहणीवेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख अरुण चौधरी तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. उन्हाळ्यात भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून अनेकांनी अन्नदान व विविध सेवांचे नियोजन केले आहे. शिवभक्तांची सेवा करणे हे प्रत्येक नागरिकांचे नैतिक कर्तव्य आहे, असे आवाहन अभिजीत पाटील यांनी केले.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या सर्वांना कल्पना आहे की एक एप्रिल ते पाच एप्रिल या दरम्यान आपल्या shahada नगरीमध्ये परमपूज्य पंडितजी मिश्रा यांच्या वाणीतून शिवमहापुराण कथेचं आयोजन होणार आहे. या कथेसाठी तिन्ही राज्यातून, या परिसरातून लाखोंच्या संख्येने भाविक इथे येणार आहेत. सर्वप्रथम मी ही ज्यांच्या सौजन्याने ही कथा होते ते आदरणीय आमदार राजेशजी पाडवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी या shahada शहरामध्ये अतिशय पुण्याचं असं काम मार्गी लावलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम इथं उपस्थित असलेल्या सर्वच शहादेकरांच्या वतीने मी आदरणीय आमदार राजेशजी पाडवी साहेब आणि त्यांच्या समितीच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आज आम्ही जी कथा मंडपाच्या समोर जी जागा आहे तहसील कार्यालयाच्या समोर, तिथे सर्वजण विविध सामाजिक संघटनेचे किंवा परिसरातील शिवभक्त उपस्थित झालेलो आहोत. ज्या ज्या लोकांना या परिसरातील ज्यांना सेवा द्यायची आहे, मग ते अन्नदानाची सेवा असेल, पाण्याची सेवा असेल किंवा आरोग्याची सेवा असेल किंवा ज्या लो शिवभक्तांना बस स्टँडपासून तर कथा मंडपापर्यंत आणण्याची व्यवस्था असेल, या सर्व गोष्टींची सोय आम्ही इथं करणार आहोत. कुठल्याही प्रकारचे शुल्क याच्यासाठी लागणार नाही. ज्या ज्या लोकांना सेवा द्यायची असेल त्यांनी आपल्यापैकी कोणालाही इथं ते संपर्क साधू शकतात. परंतु जास्तीत जास्त संख्येने लोकांनी सहभाग घ्यावा हाच याच्या मागचा हेतू आहे. आपल्या shahada शहराचं नाव लौकिक हे राहिलं पाहिजे. जसं इतर ठिकाणी कथा झालेल्या आहेत तशीच आणि त्याच्याहून जास्त भव्य दिव्य संपूर्ण शहादेकरांच्या मदतीने ही कथा पार पडली पाहिजे, हाच याच्या मागचा मानस आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांना सेवा द्यायची असेल, अनेक लोकांना कदाचित असं असू शकतं की ते आर्थिक मदत करू शकत नाही, परंतु प्रत्यक्ष सेवा देण्याची देखील त्यांची इच्छा असते. अशा सर्वांना आम्ही आवाहन करतो की इथं निशुल्क सेवा करण्याची आम्ही व्यवस्था लावलेली आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना सेवा द्यायची असेल, ज्या पद्धतीने सेवा द्यायची असेल, आपण आम्हाला संपर्क करू शकता. तेवढी सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो.
Bureau report, N D T news. March महिन्यात उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे तापमानात सरासरी सदोतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचल्याची नोंद झाली आहे. या परिस्थितीत उष्माघाताचे रुग्ण मोठ्या प्रमाणावर येत असल्याने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात सहा बेडसह स्वतंत्र उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आला आहे. संपूर्ण कक्ष वातानुकूलित असून येथे एक स्वतंत्र वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. पेशंटचे तापमान व परिस्थितीनुसार त्वरित उपचाराची सोय उपलब्ध आहे. याशिवाय जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयात प्रत्येकी दोन बेडसह उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आले आहेत. मार्च ते जून या उन्हाळी महिन्यात नागरिकांनी छत्री किंवा टोपीचा वापर, पाण्याची बाटली सोबत ठेवणे आणि हलके रंगाचे कपडे परिधान करण्याचा सल्ला दिला जात आहे. Bureau report, N D T news. Dhule शहरात आगामी सणांदरम्यान कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार राबवलेल्या नाकाबंदी मोहिमेत बारा आरोपींना अटक करण्यात आली आहे. यात सहा दरोडेखोरांचा समावेश असून त्यांच्या ताब्यातून तीन पिस्टल, मॅगझिन आणि सहा जिवंत काडतुसे तसेच दोन चारचाकी वाहने जप्त करण्यात आली. याशिवाय अवैध धंद्यांविरोधात कारवाई करत पोलिसांनी सुमारे पाच लाख रुपये किमतीचे विदेशी मद्य जप्त केले. दारू गाळणाऱ्या बेचाळीस ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. तसेच अकरा जुगार प्रकरणे उघडीस आणली. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. पोलिसांच्या या व्यापक कारवाईला नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. Bureau report, N D T news.